दामत गावात नेरळ पोलिसांनी धाड टाकत गोहत्या केल्याप्रकरणी दोन जणांना ताब्यात घेतलंय. दरम्यान यावेळी दोन गोवंशीय जनावरांची नेरळ पोलिसांनी सुखरूप सुटका केली असून दीडशे किलो गोमांस जप्त केलंय. दामत गावातील वीस वर्षीय उमामा वसीम नजे आणि एकोणीस वर्षीय अब्दुल उर्फ समी वसीम नजे या तरुणांवर पोलिसांनी कारवाई करत गोहत्येत वापरण्यात आलेली हत्यारं ताब्यात घेत धडाकेबाज कारवाई केली आहे. नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या दामत गावात गोहत्या होत असल्याची माहिती नेरळ पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आठ मार्च रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास एक पोलीस टीम तयार करून दामत गावात दाखल झाले होते. दामत गावात राहणारे उमामा वसीम नजे आणि अब्दुल उर्फ समी वसीम नजे या आरोपींच्या घरासमोर नेरळ पोलिसांना गोवंशीय जनावरांची कत्तल केलेले गोमांस सापडून आले. तर गोठ्यात दोन गोवंशीय जनावरं डांबून ठेवण्यात आल्याचं दिसून आलं. यावेळी उमामा वसीम नजे आणि अब्दुल वसीम नजे या आरोपी तरुणांना नेरळ पोलिसांनी ताब्यात घेत गोहत्येत वापरण्यात आलेली हत्यारं पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. जवळपास दीडशे किलो वजनाचे गोमांस पोलिसांना या ठिकाणी सापडून आलं होतं. दरम्यान नेरळ पोलिसांनी ही धडाकेबाज कारवाई करत याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात भादवी कलम चारशे एकोणतीस चौतीस प्रमाणे विविध कलमांतर्गत दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. तर अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग किसवे हे करत आहेत. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी परिसरात गोहत्या रोखण्यासाठी कंबर कसली असून गोहत्या करणाऱ्या विरोधात सतत कारवाई करताना दिसत आहेत. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.